मित्रांनो मित्रांनो बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत की सर, आम्हाला तुमच्याकडे फुल बॅच जॉईन करायची आहे. म्हणजे संपूर्ण विषयांची तयारी करायची आहे. तर माझे प्रिय मित्रांनो, आपण एक एप्रिल पासून नवीन बॅच चालू करतोय. पूर्ण संपूर्ण विषयांची तयारी, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जी के आणि टेस्ट सिरीज, ग्राउंड हे संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. तर त्यासाठी प्रिय मित्रांनो, एक एप्रिल आणि दोन एप्रिल फ्री सेमिनार आहे. तुम्ही या से सेमिनारला नक्कीच भेट द्या मित्रांनो, जेणेकरून तुमच्या मनातील काय जे पोलीस भरतीबद्दल डाऊट असतील ते तुमचे डाऊट क्लिअर करून भेटले. आणि त्यातनं त्यात फॉर्म कुठे भरावा हे तुमच्या मनात भरपूर मोठे कन्फ्युजन निर्माण होत आहे. तर प्रिय मित्रांनो, या सेमिनारमध्ये फॉर्म कुठे भरावा या गोष्टीवर पण मार्गदर्शन केलं जाणार आहे. म्हणून नक्कीच तुम्ही आपल्या आर एस अकॅडमीला एक एप्रिल या दिवशी सेमिनारला भेट देऊन आणि तुमच्या मनातील शंका.